C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
प्रामाणिक जनसेवेच्या बळावर भारतीय जनता पक्ष खरोखर जनतेचा पक्ष म्हणून काम करत असल्यामुळे Chikhli मतदारसंघातील रायपूर सर्कल, सैलानी, भडगाव व रायपूर परिसरातील अनेक स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र modi यांचे विकासात्मक धोरण, राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या हस्ते व माझ्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा आज मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात संपन्न झाला. यावेळी रायपूर सर्कल सैलानी येथील शेख चांद मुजावर, माजी पंचायत समिती सदस्य शेख अस्मल मुजावर, ग्रामपंचायत सदस्य शेख इरफान मुजावर, शेख नईम मुजावर, शेख रिजवान, शेख शहजाद मुजावर, शेख हुजफ मुजावर व शेख शोएब मुजावर शेरू यांनी पक्षप्रवेश केला. भडगाव येथील किशोर संतोषराव साखरे पाटील, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश शांतीराम खडके, ग्रामपंचायत सदस्य, तसेच रायपूर येथील मोहम्मद एजाज मोहम्मद मंजूर, मोहम्मद साबिर मोहम्मद उस्मान, माजी सरपंच शेख भिकन शेख बबलू, सलीम खान, हसन खान, शेख कयूम शेख बुडन व मोहम्मद मुशरत मोहम्मद एजाज यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. राज्यात व केंद्रात सुरू असलेल्या विकास कामांमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वावर जनतेचा वाढता विश्वास दिसून येत असून त्याचाच परिणाम म्हणून विविध भागातून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये प्रवेश सुरू आहेत. Chikhli मतदारसंघात राबवण्यात येणाऱ्या विकास कामांमुळे स्थानिक स्तरावरही पक्षाची ताकद वाढत आहे. यावेळी भाजपा नेते शंकर पाटील तरमडे, पिंपळगाव सराईचे सरपंच केशव पाटील तरमडे, माजी पंचायत समिती सदस्य संदीप पाटील उगले, माजी सरपंच गणेश पाटील साखरे, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष दत्ता पाटील शेवाडे आणि मंगेश तरमडे उपस्थित होते. C C N news, Mumbai.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.